महाऊर्जाची ही इमारत एक प्रकारे ग्रीन बिल्डिंगचा सर्वोत्तम नमुना त्या ठिकाणी आहे. सर्व प्रकारचे ग्रीन बिल्डिंगचे नॉर्म्स पूर्ण करणारी, या ठिकाणी निसर्गाचा संपूर्ण वापर करणारी, त्यासोबत एनर्जीचं कन्झर्वेशन करणारी आणि शंभर टक्के जेवढी एनर्जी लागते तेवढी एनर्जी तयार करणारी अशा प्रकारची नेट झिरो बिल्डिंग ही महाऊर्जामध्ये आज तयार झाली. त्याचं उद्घाटन आम्ही केलेलं आहे. दोन हजार अठरा साली याचं काम सुरू केलं होतं. आज त्याचं उद्घाटन करताना मला अतिशय आनंद होतोय. आणि एवढंच नाही तर ऊर्जेच्या क्षेत्रात आणि अपारंपरिक ऊर्जेच्या क्षेत्रात महाराष्ट्राने अतिशय उत्तम काम केलेलं आहे. विशेषतः कृषी पंपांच्या संदर्भात आपण जर बघितलं तर गेल्या दीड वर्षामध्ये, दोन वर्षामध्ये महाराष्ट्राने पाच लाख पंप लावलेले आहेत. संपूर्ण देशामध्ये चार लाख पंप लागले आणि एकट्या महाराष्ट्राने पाच लाख पंप लावलेले आहेत. दुसरं, सौर कृषी वाहिनी योजनेच्या अंतर्गत सोळा हजार मेगावॅटचे फीडर हे आपण त्या ठिकाणी सोलरवर नेतो आहोत. त्याचं काम अत्यंत वेगाने चाललेलं आहे. डिस्ट्रीब्युटेड पद्धतीनं हा एशियातला सगळ्यात मोठा प्रोजेक्ट आहे जो आपण दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करणार आहोत. एक अजून टार्गेट आहे की दोन हजार पंचवीसच्या डिसेंबर पर्यंत प्रमुख सरकारी इमारती या सगळ्या सोलराईज झाल्या पाहिजेत. त्या दृष्टीनं देखील काम चाललेलं आहे. एकूणच सोलर असेल, विंड असेल, या ठिकाणी हायड्रो असेल, अशा सगळ्या क्षेत्रात आणि हायड्रोजनच्या क्षेत्रात देखील आता महाराष्ट्राने भरारी घेतली आहे.